बघून झाल्यानंतर मी सकाळ सकाळी डिप्स मारायला दक्षूला घेऊन येत होतो. दोन वेळा दाखवलंय त्याला, आता तो डिप्स मारायचा प्रयत्न करतोय. तर आता पुलअप्स मारण्यासाठी आणि मस्तपैकी हाताचा व्यायाम वगैरे करण्यासाठी आणि डबल बार आहे तिकडे, डबल बार आहे आणि इकडे पुलअप्स आहेत बॅक मारण्यासाठी, म्हणजे सगळं साहित्य इकडे आहे. सकाळी मी येत होतो, आता थोडस कमी येत नाही. दोन वेळाच दाखवले, नुसतं म्हणते व्यायामाला जायचं, व्यायामाला जायचं. नाद पाहिजे तरच व्यायाम करतोय माणूस. व्यायामचा माणसाला नाद पाहिजे, होय ना दीपू?
होय.
होय का नाही सांग?
नादाशिवाय काय नाही.
नाद पाहिजे ना. मग तू किती दिवस जिमला गेलीस एक वर्षाचे पॅकेज घेऊन?
नादच पाहिजे. <laughs> 6 महिने.
हा.
<laughs>